मुंबई उच्च न्यायालयाचं पश्चिम महाराष्ट्रातील सर्किट बेंच Kolhapur मध्येच व्हावं या मागणीसाठी पाचही जिल्ह्यातील वकील विविध मार्गानं गेली 35 वर्ष लढा देत आहेत. या अंतर्गत आज शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी लक्षवेधी आंदोलन केलं. यामध्ये Kolhapur ला सर्किट बेंच झालंच पाहिजे या आशयाचा फलक राज्यातील सर्वात उंच कळसूबाई शिखरावर झळकवला.
Kolhapur सह पश्चिम महाराष्ट्रातील वकील आणि पक्षकारांसाठी मुंबई उच्च न्यायालयाचं सर्किट बेंच Kolhapur आत व्हावं यासाठी खंडपीठ कृती समितीच्या वतीनं गेली 35 वर्ष विविध मार्गांनी लढा आणि संघर्ष सुरू आहे. मात्र त्यांच्या संघर्षाला अजूनही यश आलेलं नाही. वकिलांच्या या आंदोलनाला समाजातील सर्वच घटकांनी पाठिंबा दिलाय. यामध्ये रघुनाथदादा पाटील शेतकरी संघटनेचाही समावेश आहे. या संघटनेचे माणिक शिंदे यांच्या नेतृत्वाखाली पथकानं नुकतीच राज्यातील सर्वात उंच कळसुबाई शिखरावर चढाई केली. हे शिखर नगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यात असून या शिखराची उंची समुद्र सपाटीपासून 5400 फूट इतकी आहे. या शिखरावर सर्व कार्यकर्त्यांनी चढाई करत Kolhapur ला सर्किट बेंच झालं पाहिजे या आशयाचा फलक लावून घोषणाबाजी केली. यामध्ये विनायक चव्हाण, धनाजी चौगुले, सुरेश पाटील, नंदकुमार जाधव, धनाजी काशीद, श्रीधर चौगुले, डॉक्टर BM Jadhav, Sandeep Sankpal यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.